धुळ्यात थरार, चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या चोरट्याचा फिल्मी स्टाईल पाठलाग, तासाभरात मुद्देमालासह मुसक्या आवळल्या. मुंबईहून मध्य प्रदेशकडे नवीन पिकअप वाहन घेऊन जाणाऱ्या चालकाला चाळीसगाव चौफुली येथे चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला धुळे पोलिसांनी अत्यंत धाडसी आणि सिने स्टाईल पाठलाग करून अवघ्या तासाभरात जेरबंद केले. फिर्यादी दीपक भाईदास खैरनार हे आपली नवीन गाडी घेऊन जात असताना आरोपी फरदीन लतीफ शेख याने त्यांना मारहाण करत तीन हजार रुपये रोख आणि मोबाईल लुटून मोटारसायकलवरून पळ काढला होता. घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पथक तात्काळ हरकतीत आले. जामचा मळा, अल्लेरा स्कूल, बोरसे कॉलनी आणि ग्रीन कॉलनी यांसारख्या दाट लोकवस्तीच्या अरुंद गल्लीबोळात पोलिसांनी तब्बल वीस ते पंचवीस मिनिटे चोरट्याचा थरारक पाठलाग केला आणि अखेर साई निवारा हॉटेलच्या पाठीमागे त्याला रंगेहात पकडले. आरोपीच्या अंगझडतीतून लुटलेला ऐवज, गुन्ह्यात वापरलेला चॉपर आणि मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, पोलीस उपनिरीक्षक संदीप काळे, अविनाश वाघ, रमाकांत पवार, शोएब बेग, अतिक शेख, निलेश चव्हाण आणि सारंग शिंदे यांच्या पथकाने बजावली. पकडण्यात आलेला आरोपी फरदीन शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मालेगाव येथील आयशा नगर आणि आझादनगर पोलीस ठाण्यात ही विविध गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. भरदिवसा घडलेल्या या घटनेनंतर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून पोलीस आता या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी senior P I Suresh Kumar Gusar, नेमणूक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. आज आमच्या इथे खैरनार या नावाच्या इसमाने सकाळी तो महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीची गाडी मुंबई इथून छिंदवाडा येथे घेऊन जात असताना चाळीसगाव रोड चौफुली या ठिकाणी एका आरोपीने जबरदस्तीने चाकूचा धाक दाखवून गाडीतून बाहेर खेचून त्याच्या खिशातून तीन हजार रुपये आणि मोबाईल जबरदस्ती हिसकावून नेऊन त्याला दुखापत करून तो पळून गेला अशी खबर मिळाली होती. तात्काळ आमच्या पोलीस स्टेशनच्या पी एस आय आणि डी बी पथक यांनी तात्काळ पाठलाग केला आणि सिने स्टाईल पद्धतीने जामचा मारला असेल, शंभर फुटी, बोरसे कॉलनी, वडजे रोड असं साधारण पंचवीस ते तीस मिनटं पाठलाग करून सदर आरोपी याला आमच्या लोकांनी पकडलेलं आहे. त्याचं नाव फरदीन शेख लतीफ असा असं असं आहे. तो मालेगाव येथील रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध मालेगाव येथील विविध पोलीस स्टेशनमध्ये साधारण पाच ते सहा गुन्हे नोंद आहेत. सदर इसमाकडून आम्ही मोटरसायकल, तीन मोबाईल, गुन्ह्यातील चोरीला गेलेले रुपये आणि धारदार शस्त्र असं आम्ही त्याच्या ताब्यात घेतलेलं आहे. अ, सदरची कारवाई ही आमचे S P Shri Dhiware sir, additional S P Dhiware sir आणि D Y S P Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.